चला तर आम्ही तंदूर बनवतोय आज. बघा कसं तंदूर आहे. ह्याला सगळं मॅरिनेशन लावून ठेवलं होतं, दही सगळे मसाले असं अर्धा तास ठेवलं होतं. तर आज केला बेत आम्ही तंदूरचा, तंदूरचा आणि मटणाचा दोन्ही पण बेत केला. भाकरी ह्याच्यात बघा एअर फ्रायमध्ये आम्ही तंदूर बनवतो. बिगर तेलाचं जेवण, आजचं बिगर तेलाचं जेवण आहे. अगदी थोडंसुद्धा तेल नाही ह्याला. बिगर तेलाची भाजी बरं का ही मटणाची, कसलंच तेल नाही टाकलेलं आम्ही. बिगर तेलाचं जेवण बनवतो कारण तेल जास्त खातच नाहीत आमच्या घरामध्ये. आमच्यात हे बघा भाकरी ज्वारीची, ह्याला पण तेलाचा प्रश्न येत नाही. झाले सक तुरीची डाळ ह्या घरची होती डाळ, तर भ त्याला भरपूर किडे झाले, तर कांदे पण खराब झाले ते म्हणून उन्हात आणून ठेवले होते. तर संध्याकाळच्या वाजले साडेसहा आता, तर मी डाळ न्यायला आलते वरती. भुंगे झाले तसले तर त्या डाळीने सगळी डाळ निम्मी अर्धी किडली, त्याला काय करावं काय कळाना. संध्याकाळच्या साडेसहा वाजता बघा कसला अंधार पडतोय. आमच्या दुकानाच्या पुढची लाईट पडली समोर तर कसा भारी. आमच्या इथल्या गल्लीतला परिसर बघा कसा आहे ती. असे आमची इथली गल्ली आहे. संध्याकाळच्या साडेसहा वाजताच पण कसला अंधार पडतो. समोरच्या काचत हे दिसते आमच्या वरची गच्ची ही.
कुठं गेलता? बघू दाखव काय केलं तू उद्योग.